ही गोष्ट आहे 2018ची, जेव्हा मी कॉलेजमध्ये होतो. माझा एक मित्र होता. माझा म्हणण्यापेक्षा त्याचा मी एकुलता एक मित्र होतो. त्याला एक मुलगी आवडत होती. तो दिसायला हँडसम होता, चांगला होता, वाईट सवयी नव्हत्या, पण त्याचे काही फारसे मित्र नव्हते. तो मला नेहमी म्हणत असायचा, ती मुलगी मला खूप आवडते, मी तिला एका दिवशी प्रपोज करणार आहे आणि मी तिला डेटसाठी विचारणार आहे. पण काही दिवसांनी आम्हा दोघाला ती मुलगी एका दुसऱ्या मुलासोबत फिरताना दिसली आणि त्या मुलाची पर्सनॅलिटी वगैरे काही अट्रॅक्टिव्ह नव्हती, एकदम सर्वसाधारण होती. तेव्हा माझा मित्र खूप दुखी झाला. मी मित्राला म्हटलं, मित्रा, नेहमी चांगल्या झाडावर माकडे चढतात. सांगण्याचा उद्देश इतकाच आहे की आयुष्यामध्ये पर्सनॅलिटी आणि गुड लुकिंग राहून काहीच होत नाही. dearing आणि कम्युनिकेशन स्किल खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे मित्रांनो, कम्युनिकेशन स्किल आणि dearing वर काम करा. नेहमी जुनी माणसं म्हणताना ऐकला असाल, बोलणाऱ्याची माती विकते आणि न बोलणाऱ्याचं सोनं पण विकत.